नमस्कार. आता रम्याने सगळ्यांसमोर पार्थवरचं प्रेम व्यक्त केलेलं असतं, ते बघून काव्याला जरा वेगळंच वाटतं. काव्या म्हणते, काय धडाकेबाज मुलगी आहे, तिचं प्रेम तिने सगळ्यांसमोर व्यक्त केलं, मी का नाही करू शकत, का मला असं होतंय, का बोलू शकत नाही, असा ती विचार करत असते. तर इकडे जीवा हा नुसतं काव्याचं सगळं आठवून, मागच्या आठवणी आठवून नुसता तो चिडचिड करत असतो. त्याला खूप राग येत असतो आणि तो सगळा राग तो नंदिनीवर काढत असतो. नंदिनीला खूप वाईट वाटत असतं, जीवा असा का वागतोय, कधी वेगळाच वागतो तर कधी दुसऱ्या दिवशी विचित्रच वागतो, कधी चांगला कधी वाईट, असा का वागतो तेच समजत नाही. जर मी अंथरूण घातलं तर ते विस्कळून देतो आणि जर मी पसारा आवडला तर पसारा करतो, पसारा असेल तर मला उचलायला सांगतो. नक्की का चाललंय ह्याच्या मनात तेच समजत नाही आणि असा का वागतोय, म्हणजे त्याला हे लग्न मान्य नाही आहे का, त्याला हे लग्न पुढे निभवायचं नाही आहे का, असा ती नंदिनी विचार करत असते. का असा तो वागतोय, का तो माझ्याशी चांगलं बोलत नाही, मी तर सगळं नीट करण्याचा प्रयत्न करते, मी बायको नाही तर पहिले मैत्रीण बनण्याचा प्रयत्न करते, मी मैत्रीचा हात पुढे केला तरीसुद्धा त्यांनी तो झिडकारला, का असं वागतायत ते? मग असं होतं तर यांनी लग्नाला उभंच राहायचं नव्हतं ना, मग का त्यांनी लग्नाला ते उभं राहिले, का सगळ्यांसमोर त्यांनी माझी साथ दिली? असं वागायचं होतं, असं करायचं होतं तर त्यांनी माझी साथ द्यायला नको पाहिजे होती, असा विचार करत नंदिनी त्याच विचारामध्ये घराच्या बाहेर पडते आणि रस्त्याने चालत असते. आणि रस्त्याने चालता चालता कधी ती रस्त्याच्या मधोमध येते विचार करता करता तिलाच कळत नाही आणि तिचा ॲक्सिडेंट होतो. मागून येणाऱ्या भरधाव गाडी तिला उडवते आणि नंदिनीचा ॲक्सिडेंट होतो. नंदिनीच्या डोक्यात तेच सगळी चक्र फिरत असतात आणि त्याच विचारामध्ये तिचा ॲक्सिडेंट होतो. आता ॲक्सिडेंट झाल्यावर नंदिनी जोरात ओरडते आणि आता नंदिनी तिथेच रस्त्यावर रक्तबंबाळ होऊन खाली पडते. आता नंदिनी कुठे गेली म्हणून जीवासारखा फोन करत असतो, तर नंदिनीचा मोबाईल इथे रस्त्यात पडलेला असतो आणि जीवा नंदिनीला फोन करत असतो तेव्हा लगेच कोणीतरी फोन उचलून सांगतो की अहो त्यांचा इथे ॲक्सिडेंट झाला आहे, या या रोडवर त्या रक्तबंबाळ होऊन अवस्थेत पडल्या आहेत. त्या ऐकून जीवाला धक्का बसतो. जीवा लगेच तातडीने त्या रस्त्यावर येतो आणि नंदिनीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि म्हणतो, कशी मुलगी आहे ही, नाही जरा हिला बोललो तर ही घराच्या बाहेर पडली आणि हिचा ॲक्सिडेंट झाला, माझ्यासारखं दुःख काय सहन करणार आहे ही, मला तर केवढं मोठं दुःख आहे, जिच्यावर प्रेम केलं तीच माझ्या भावाची बायको झाली आहे, हे दुःख मला पचवताच येत नाही आहे, सहनच करता येत नाही आहे, एवढं मोठं दुःख हिच्या वाटेला नाहीच आहे, असा विचार जीवा करत असतो. आणि इथे हॉस्पिटलमध्ये नंदिनी बेशुद्ध असते, तिच्यावर डॉक्टर उपचार करत असतात. तर आता मालिनीचा फोन येतो जीवाला. जीवा सांगतो, काही नाही अगं, नंदिनीचा ॲक्सिडेंट झाला आहे, मी हॉस्पिटलमध्ये आलो आहे. आता काव्याला सुद्धा धक्का बसतो. काव्या लगेच हॉस्पिटलला येते. पार्थ, मालिनी, विक्रम सगळेच आता हॉस्पिटलला आलेले असतात. सगळेजण विचारतात, कसं काय झालं, तुमच्या दोघांच्यात भांडण झालं होतं का? तेव्हा जीवा म्हणतो, नाही गं आई, भांडण कुठे, ती का बाहेर पडली कशासाठी मला नाही माहीत, ती शुद्धीवर येईल तेव्हा तिला विचारा, मला काही विचारू नका, मला काही माहीत नाही, पण आमच्यात भांडण झालं नाही हे नक्की.
तेव्हा आता हॉस्पिटलमध्ये काव्या ही जीवाजवळ येते आणि म्हणते, जर माझ्या ताईला काही झालं ना, तेव्हा जीवा म्हणतो, ए तू मला धमक्या देऊ नकोस, मी तुझ्या ताईला काहीच केलं नाही आहे आणि तिला काही होणार नाही हे लक्षात ठेव. आता काव्या ही रडत असते आणि पार्थ तिला समजावत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.